देवदरबाराच्या ठिकाणी पावलं पडली, पण पाहतच आहे का ही स्वर्गाची अमाप सौंदर्यता क्षणभर आमचं मन याकडे ओढ घेऊ लागलं, पण नाही. हा लंकाधीश या देवदरबारापर्यंत आला स्वतःच इच्छित साध्य करण्यासाठी, आणि म्हणून यावेळी देवेंद्राला हात देणं हे योग्य आहे. कोण देवेंद्र महाराज या स्वर्गाचे अधिपती, हेच वेळ लंकाधिपती हा देतोय.
लंकाधीश रावण लंकादीपाचा त्याग करून या देवसभेत खऱ्या अर्थानं समाधानी झालो. याच्या मुळाशी कारण काय माहितीये का? आपल्यासारखा प्रकांड पंडित, या विश्वाच्या पाठीवर एक उत्कृष्ट ज्योतिषी, संख्या विवेचनाचा ज्याचा परिपूर्ण अभ्यास, लंकाधीश रावण या देवसभेत आपली उपस्थिती आपण दर्शविला, समाधान वाटलं. या अहो उभे का देवतांचा राजा देवराज देवेंद्र या देवसभेत आपलं सहर्ष स्वागत करतोय. बसा, देवसभेची शोभा वाढवा.
विनंतीला मान देऊन आम्ही का इथं विराजमान होतोय.
लंकाधीश रावण, आश्चर्य वाटलं. याच्या मुळाशी कारण काय माहितीये का? लंकाधिपाचे आपण राजे आहात आणि असं असताना आपल्या स्थानाचा क्षणभर त्याग केला आणि या देवसभेत आपली उपस्थिती आपण दर्शवला, आलात, समाधान वाटलं. पण येण्यामागचा मुख्य हेतू अद्यापर्यंत समजला नाही.
ऐका,
सहज आलात की मुद्दा?
हे इच्छा माझी पवित्र आहे आणि म्हणून मुद्दा म्हणून या इंद्र दरबारापर्यंत आम्ही आलो.
म्हणजे मनात इच्छा धरिला, इच्छा तुमची पवित्र आहे आणि पवित्र इच्छा सिद्धीस देण्यासाठी या देवसभेत देवराज देवेंद्र समोर आपण उभे ठाकला. मग तुमची इच्छा जर पवित्र असेल, आपण ब्राह्मण आहात, अर्थात तुमच्याबद्दल मला स्वाभिमान आहे. मग तुमची पवित्र इच्छा परिपूर्ण करण्यासाठी देवराज देवेंद्रनं आपल्याला काय सहकार्य करावं?
ऐका, विश्रवा पुत्र जन्मियात तरी माता कैकसीचा अभिमान ज्याला शिरोधार्य बनला तो लंकाधीश माझ्या मातेचं स्वप्न साध्य करण्यासाठी आज या देवदरबारापर्यंत आला. आणि ती इच्छा कोणती असेल तर माझा दिग्विजय चालू आहे. याच दिग्विजयाला अनुसरून हे हे स्वर्ग साम्राज्य, हो हे स्वर्ग साम्राज्य मला हस्तगत करायचं आहे.
लंकाधीश रावण, दिग्विजय तुमचा सुरू आहे आणि म्हणूनच या स्वर्गा.
आपले अधिकार प्रस्थापित करण्यासाठी या स्वर्ग दरबारी देवराज देवेंद्राच्या आसनावर स्वतःचा अधिकार गाजवावा या उद्देशाने, या इच्छेपोटी देवराज देवेंद्रासमोर तुम्ही आला.
अर्थात
काय माहितीये का, मी देवतांचा राजा आहे. अर्थात या बत्तीस पायऱ्यांच्या देव सिंहासनी देवराज देवेंद्र जो स्थित झाला याच्या मुळाशी माझे खडतर प्रयत्न आहे. काशी क्षेत्राच्या पुण्यभूमीत मी शतयज्ञाची सांगता केली. शतयज्ञांवर मी अधिपत्य मिळविलं. भक्ती मार्गाची कास जी धरली त्या भक्ती मार्गाचं उचित फल म्हणून आज देवतांचा राजा या संज्ञेला मी पात्र ठरलोय. अर्थात मी देवतांचा सांप्रत राजकर्ता या आसनाचा मी अधिकारी आहे. तेव्हा विनंती करतोय आपल्याला, माझ्या अधिकारात आपण हस्तक्षेप करू नये.
ऐका, बत्तीस पायऱ्यांच्या सिंहासनावर केवळ आज आपण विराजित झाला.
जरूर.
त्रयी देवतांच्या आज्ञेने आपण वागत असाल, पण ध्यानी ठेवा, नऊ ग्रहांच्या ज्यानं पायऱ्या केल्या त्या मार्तंडाचा येळकोट ज्यानं केला तो लंकाधीश तुम्हाला सांगतोय, मी जो आलो तो माझ्या महत्वाकांक्षेपोटी आलोय.
हा, काय काय
जो मी अट्टहास करतोय तो पूर्णत्वास गेल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
लंकाधीश रावण, ब्रह्मदेवांनी निर्माण केलेली ही सृष्टी आहे. ब्रह्मदेवांच्या या सृष्टीत ज्या ज्या सजीवानं जन्म घेतला तो प्रत्येक सजीव मनातील इच्छा परिपूर्णतेसाठी सदैव कार्यतत्पर आहे. तुमच्या मनाची इच्छा निर्माण झाली ती अयोग्य असं मी म्हणणार नाही. प्रत्येक राजाचं आद्य कर्तव्य आपल्या राज्याच्या सीमा त्यांना वाढवाव्या आणि म्हणूनच हा दिग्विजय तुम्ही करता. पण दिग्विजय करत असताना आज माझ्या अधिकारात जर तुम्ही हस्तक्षेप करून माझ्या अधिकारात तुम्ही तुमचे अधिकार जर प्रस्थापित करू इच्छित असाल तर मी देवतांचा राजा आहे. अर्थात माझं पद, माझं आसन टिकविण्यासाठी मी तुम्हाला प्रतिकार करेन. म्हणतात काय?
पण हे देवेंद्र, हे सुरेश, आपण म्हणता आहात की हे इंद्रासन सहजासहजी कुणाला प्राप्त होत नाही आणि जर का मिळालं असेल तर ते टिकविण्यासाठी तुम्ही आटोकाट प्रयत्न करता मला.
लंकाधीश रावण, मी भक्ती मार्गाची कठोर साथ धरली.
हम्म?
अर्थात भक्ती मार्गायोगे हे अढळपद खऱ्या अर्थाने अढळपदी मी स्थित झालो. अर्थात तुम्हाला जर या देव आसनावर विराजमान व्हायचं असेल तर या बद्दलचे दुसरे जे पर्याय आहेत त्या पर्यायी मार्गाचा तुम्ही तुम्ही अवलंब करा. विश्वात प्रामुख्यानं तीन देवता, रज तम सत्व या त्रयी देवतांचा मी आज्ञांकित आहे. देवतांचा राजा असतो तरी जर समजा या देवसभेत या मानाच्या सिंहासनी तुम्हाला जर विराजित व्हायचं असेल खुशाल विराजित व्हा, पण त्रय देवतांपर्यंत चला, त्यांची अनुमती मिळवा. त्यांचा जो संदेश माझ्याकडे येईल त्या संदेशानुसार त्यांनी जर सूचित केलं या देवासनावर तुम्ही विराजमान व्हावं तर खुशाल व्हा, न पेक्षा देवराज देवेंद्र आपले अधिकार सदैव सतेज ठेवेल.
ऐका, हे अधिकार तुम्ही सतत ठेवता असं म्हणता, पण काय हो, ज्यावेळी केवळ तुमच्याच कृत्यामुळं जो प्रकार तुमच्या माथी घडला, एका कमळाच्या कळीच्या क्षणी जाऊन तुम्ही लपण्यासाठी सिद्ध झाला आणि त्याच वेळी ये हे अमरावतीचा राज ज्या नहुषाला देण्यात आलं होतं, मग सांगा, जर नहुषाला त्यावेळी ते प्राप्त करता आलं तर हेच राज्य तमोगुण धारण केलेला शिवशंकराचा भक्ता करावा का म्हणून प्राप्त करू शकत नाही?
काय लंकाधीश रावण, तुम्ही प्राप्त करू शकणार नाहीत असं मी म्हटलेलं नाही, पण मी काय म्हणालो, या आसनावर आज जो मी स्थित आहे त्या माग माझी मेहनत फार महत्वाची आहे.
हे हा? हे
मी तुम्ही खऱ्या अर्थानं नहुष राजाचा काढला, जरूर नहुष राजा या देवतांच्या सिंहासनी इंद्र म्हणून अधिष्ठित झाला होता, पण तो फार का या आसनावर टिकलेला नाही.
हे
याच्या मुळाशी कारण असलेलं हा कारण आपल्याला ज्ञात असेलच. पुनश्च देवराज देवेंद्र देवतांच्या या राजसिंहासनी खऱ्या अर्थानं आपल्या अधिकारात आलेला आहे. तेव्हा नवशाचं उदाहरण तुम्ही पुढे करू नका. देवराज देवेंद्र आपलं स्थान सतेज ठेवण्यासाठी सदैव तत्पर आहे म्हटलं.
हे ऐका, केवळ नहुषाला मिळालेला अधिकार त्याला सांभाळता आला नाही. पण लक्षात ठेवा, मला जर का जागा मिळाली असेल तर पाय असा घट्ट होय भूखंड तो उचलण्याची हिंमत या त्रैलोक्यात कुणाची नाही.
लंकाधीश रावण मिळाला असेल तर त्यानंतरचा हा भाग आहे, पण हे आसन मी तुम्हाला मिळू देणारच नाही.
हे
तिथं घट्ट पाय रोवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तेव्हा मी तुम्हाला सांगतोय, उगाच वितंडवाद करण्यापेक्षा जे देवतांनी स्थान मला दिलेलं आहे या स्थानावर माझी मर्यादा अढळ आहे.
हे
अर्थात त्या मर्यादेत आणि माझ्या अधिकारात आपण हस्तक्षेप करू नये माझी प्रामाणिक सद्भावना आहे.
काय हो?
तेव्हा तुम्ही तुमच्या लंकादीपात चला, मला माझं काम करू द्या.
मागे जाणारा मी नव्हे. तुम्ही म्हणालात त्रय देवतांच्या आज्ञेनं ज्यावेळी शतयज्ञाची सांगता कुणी करेल त्याच वेळी या देवासनासाठी तो प्राप्त होईल. हे इंद्रपद तो भूषवू शकतो. मग सांगा, ज्यावेळी असुरांनी या, या देवेंद्रावर स्वारी केली, एवढं कशाला, ज्यावेळी देवेंद्र संकटात होता त्याच वेळी, होय त्याच वेळी मृत्यू लोकामध्ये एक राज करते, ते म्हणजे रतिराजे आयुपुत्र रतिराजे यांच्या माथी केवळ देवतांना देवतांचं संरक्षण करण्याची जबाबदारी देण्यात आली.
काय
त्यांनी केलेल्या संरक्षणामुळं हे देवतांचं आसन त्यांना देण्यात आलं. केवळ तुमच्या हस्ते तुम्ही दिलं काय हो, केवळ तुमची गरज भागली आणि त्यानंतर त्याच रजी राजकर्त्याचा घात करण्यासाठी तुम्ही तत्पर झाला का म्हणून?
याला कारण होतं लंकाधीश रावण रजी राजा देवतांच्या सिंहासनी जरूर अधिष्ठित झाला होता. ज्यावेळी असुरांनी या देव साम्राज्यावर आक्रमण केलं त्यावेळी देवतांना मनुष्यबळाची खऱ्या अर्थानं गरज भासू लागली आणि म्हणून मृत्युलोकातील तो राजा रजी राजा देवतांना सहकार्याच्या भावनेनं आला. आमच्यावर आलेलं अरिष्ट दूर करण्याचा त्यानं प्रयत्न केला. अर्थात त्याला त्याच्या इच्छेनुसार त्रय देवतांच्या अनुमतीनं काही काळासाठी या इंद्रपदावर बसवण्यात आलं होतं. पण त्याचा शेवट मी काय केला हा प्रश्न तुम्ही केलात म्हणून तुला तुम्हाला सांगतोय. लंकाधीश रावण जो रजी राजा या देवतांच्या आसनावर देवेंद्र म्हणून काही काळासाठी बसला, त्यानंतर ते त्याचे जे शंभर पुत्र होते ते वारसा हक्क गाजवण्यासाठी आले. पण मुळात ठरलेलं काय, त्यांना सहकार्य केलं म्हणून त्याच्या त्या इच्छेसाठी जो काळ त्याला दिला होता तेवढा काळ रजीराजा इंद्रपद उपभोगेल. पण त्यानंतर त्याचे शंभर पुत्र त्या आसनावर वारसा हक्क गाजवण्यासाठी आले, म्हणून त्या शंभर पुत्रांना देवराज देवेंद्रानं प्रतिकार केला होता याची कल्पना आपल्याला असेल. त्या शंभर पुत्रांचा शेवट देवराज देवेंद्रानं केला. पुत्रांचा शेवट झाला म्हणून रजीराजा पेटून उठला. रजीराजा पेटून उठला आणि माझ्यावर त्यांना चाल केली म्हणून तो माझ्या हातून मारला गेला. म्हणून मी तुम्हाला सांगतोय, जो जो या इंद्र आसनावर बसला आणि इंद्र आसनावर बसून ज्याला अति झाली तो शेवटी त्याची माती झालेली आहे. तेव्हा या इंद्र आसनावर या वैवस्वत मन्वंतरात मीच आजपर्यंत टिकलोय. तेव्हा मी तुम्हाला सांगतोय, लंकाधीश रावण हा नसता अट्टा हा सोडा, तुम्ही तुमच्या मार्गाने चला, मला माझं कार्य करू द्या.
नाही बोलला खरं, पण रावणाच्या मनी संभ्रम मात्र अजून आहे.
समर
होय, याला कारण आहे पुष्करणी नगरीचा राजा करता तो म्हणजे स्वरभानू. गतप्रसंगाच्या ठाई ज्यावेळी सागर मंथन झालं त्याच वेळी स्वरभानू नावाचा असुर त्या त्या अमृताच्या वाटपाच्या वेळी त्या ठिकाणी होता. केवळ वैकुंठीच्या नारायणानं केलेल्या कपटामुळं तो केवळ जे अमृत देवतांना देत होता आणि मदिरा मात्र असुरांना देत होता. हे सर्वांच्या लक्षात आलं. त्या सर्वांना विरोध दर्शवता क्षणी केवळ वैकुंठीच्या नारायणाला सुदर्शना करण्याचा घात केला. पण जे अमृत त्यानं प्राशन केलं होतं ते त्याच्या कंठी स्थित झालं आणि म्हणून त्याचं धड एकीकडे जिवंत राहिलं आणि शिर दुसरीकडे जिवंत राहिलं. या विश्व चराचरात राहू आणि केतू अशी त्यांच्या त्या देहाला संज्ञा प्राप्त झाली. काय हो, स्वरभानू म्हणजे तोच सूर ज्याची कन्या या रतिराजाला दिली होती. मग मी असं का समजू नये की हे पूर्व वैमनस्यातून घडलं नसेल?
मी कुठं म्हटलं तुम्ही सांगू नये.
हे?
तुम्ही रजिराजाचं प्रकरण सांगितला, पण प्रश्न काय ठेवला? त्याचा शेवट देवराज देवेंद्र तू का केला? तो इंद्रपदावर होता आणि म्हणूनच मी त्याचा शेवट का केला याचं स्पष्टीकरण माझ्या वक्तव्यात तुम्हाला दिलेलं आहे.
हे?
तेव्हा लंकाधीश रावण, मी आपल्याला देवतांचा राजा असून सुद्धा विनंती करतोय, मला माझे अधिकार या विश्वस्थैर्यासाठी वापरू द्या. जनिता दिवो जनिता पृथिव्याः, विश्वाचा स्थैर्य करता, विश्वाचा उद्योजक म्हणून ज्या वेदांनी या विश्वात माझी ख्याती कीर्ती वर्णिली, त्या वेदांच्या स्तुतीनुसार खऱ्या अर्थानं देवराज देवेंद्र या विश्व कल्याणासाठी कार्यतत्पर आहे.
हे?
तेव्हा मला माझं काम करू द्या, तुम्ही तुमच्या मार्गाने चला.
ये रिक्त हस्ताना माघारी जाणार आम्ही नव्हे. आतापर्यंत जे काही इच्छिलं ते मिळविल्याशिवाय रावण तरी शांत बसणार नाही.
मग लंकाधीश रावण, आजपर्यंत या विश्वात तुम्ही बरेच पराक्रम केला, तुमच्या नावाची ख्याती कीर्ती या विश्वात खऱ्या अर्थानं निनादते म्हटलं. आणि म्हणूनच देवराज देवेंद्रासमोर येऊन पराक्रमाच्या जर वल्गना करत असाल तर देवराज देवेंद्र म्हणजे कोणी सामान्य नव्हे, ज्याला बाली या राक्षसाचा शेवट एकट्यानं केला आणि या विश्वात सप्त नद्या प्रवाहित केल्या, त्या पलीकडे जाऊन ज्यानं जम्माचा शेवट केला आणि त्याच्या कुशीत ज्या एक लाख गायी होत्या त्या गायी जनमानसात वाटल्या, तो देवराज देवेंद्र आपल्याही पराक्रमामध्ये तुम्हाला प्रतिकार करेल म्हटलं.
हे? घाबरणारा मी नव्हे. एवढ्यात कशाला या तुझ्या वज्राचा धाकही मला नाही. मी जो इथं आलो स्वतःचा शब्द सत्य करण्यासाठी, स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी.
मग तुमचे शब्द तुम्हाला जर सिद्धीस न्यायचे असतील, तुमचं अस्तित्व जर तुम्हाला खऱ्या अर्थानं सिद्ध करून दाखवायचं असेल आणि म्हणूनच देवराज देवेंद्रासमोर वैरी भावना तुम्ही निर्माण करत असाल तर हे तुमचं अस्तित्व या देवसभेत मिटण्यासाठी उचकना मार्ग सुचना.
हे? काय? ए!
माझ्यासमोर वैरी तुम्हाला वैरी तुम्हाला सोय योगेंद्र या क्षणाला करा. पाय योगेंद्र, पाय योगेंद्र, पाय योगेंद्र या क्षणाला वैरी तुम्हाला सैल झाला. स्वतः जणू काळ मी सोय भूतकाळ, स्वतः जणू काळ मी, स्वतः जणू काळ मी, स्वतः जणू काळ मी सोय भूतकाळ. समय चालू दिला प्रभू समय चालू दिला, समय चालू दिला, समय चालू दिला. वैरी तुम्हाला सैल झाला. वैरी तू वैरी या.
गजती पुराणे श्रुतीच्या क्रमेण, गजती पुराणे श्रुतीच्या क्रमेण स्मरावा स्मरावा गजती पुराणे श्रुतीच्या क्रमेण, गजती पुराणे श्रुतीच्या क्रमेण स्मरावा गोविंद सर्व काळ. आहा दया विण जाती न मिळे आगिरा, दया विण जाती न मिळे आगिरा, सर्वांग ठेव एकी जागे, सर्वांग ठेव एकी जागे, स्मरावा.